नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आज तुम्हा सर्वांना मी एक कडवट पण कटू सत्य सांगणार आहे. सत्य जे आपल्या डोळ्यासमोर घडत आहे, पण आपण नकळत दुर्लक्ष करतोय. हे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेलं स्वराज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने बनलेलं महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानातून निर्माण झालेलं महाराष्ट्र. इथल्या मातीत माणूस घडतो तो स्वाभिमानी आणि समर्पण करणारा. पण गेल्या काही दशकापासून इथे एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाली आहे. हे महाराष्ट्र, मराठी माणसाचं राज्य हळूहळू परप्रांतीयांच्या हातात जाते. हे कोणी एका रात्रीत घडलं नाही. ही योजना आहे हळूहळू महाराष्ट्रात मराठी माणसाला दुय्यम ठरवण्याचा डाव आहे. आज या महाराष्ट्रात ज्याचं नाव घेऊन लोक जगतात, मराठी माणसाच्या स्वतंत्र महाराष्ट्रात सहा खासदार आणि तीस आमदार अमराठी आहेत. मुंबई महानगरपालिकेत त्र्याऐंशी नगरसेवक परप्रांतीय आहेत. मीरा रोडमध्ये एकोणपन्नास, ठाणे महानगरपालिकेत पंचवीस, असे अजून कितीतरी ठिकाणी. या सर्व आकड्यांकडे डोळसपणे बघा. हे सगळे लोक कुठून आले? हे सगळे लोक इथे का स्थायिक झाले? कारण आपल्यात एकत्र येण्याचा, आपल्याच लोकांना पुढे नेण्याचा जो अभाव आहे, हे परप्रांतीय लोकांनी ओळखलंय. हे परप्रांतीय लोक काय करतात? आपापसातले मतभेद विसरून आपली माणसं पुढे नेण्यासाठी एकत्र येतात. त्यांना राजकारण महत्त्वाचं नाही, त्यांना त्यांची माणसं, त्यांचा प्रभाव आणि त्यांची सत्ता हवी आहे. आणि आपलं काय? आपण मात्र एक मराठी माणसाने वर यायचं म्हटलं की दुसऱ्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागते. आपल्यातल्या भांडणांचा फायदा उठवत ही लोकं आपल्याच घरात घुसली, शहर व्यापली, राजकारण व्यापलं आणि आता हळूहळू महाराष्ट्र व्यापत आहे. आज मुंबईमध्ये, ठाण्या, पुण्यात, नाशिकमध्ये अमराठी टक्का चाळीसच्या पुढे गेलाय. त्यानंतर त्यांच्या तीन तीन पिढ्या इथे वाढल्या आहेत. शाळा, कॉलेज, उद्योग, व्यवसाय, राजकारण सगळीकडेच त्यांचा जम बसतोय. ते काय करतात? राहायचं, कमवायचं, इथलंच रेशन कार्ड घ्यायचं, इथलंच मतदान कार्ड घ्यायचं, इथलाच अधिवास दाखला घ्यायचा, इथलंच वीज बिल, सरकारी योजनांवर डल्ला मारायचा. आपल्या हक्काच्या सोयी सवलतींमध्ये वाटेकरी होत आहेत. हे सगळं होत असताना आपण काय केलं? आपापसात राजकीय भांडणं, जाती धर्माच्या नावावर फूट, एकमेकांची बदनामी आणि आपलेच नेते या परप्रांतीयांना डोक्यावर घेऊन नाचतात. मित्रांनो, जर आपण जागं झालं नाही तर उद्या आपल्याच महाराष्ट्रात आपण परके होऊ. इथले मुख्यमंत्री, गृहमंत्री आपले नसतील. शाळा, कॉलेज, कार्यालय सगळीकडे आपल्याला दुय्यम वागणूक मिळेल. शिवरायांच्या महाराष्ट्रात मराठी माणूस उपेक्षित ठरेल.
भाषावार आधारित प्रांत रचना झाली, राज्य वेगळी झाली, पण ही लोक त्यांच्या राज्याचा विकास न करता आपल्या राज्यात घुसून आपल्या हक्कांवर डल्ला मारत आहेत. त्यांची संख्या वाढते, मतं वाढते, सत्तेवर बसत आहेत आणि आपण केवळ बघ्याची भूमिका घेतले. म्हणून आता वेळ आले एकत्र येण्याची. सगळे राजकीय मतभेद, जाती, धर्म बाजूला ठेवून मी प्रथम मराठी म्हणून उभं राहण्याची. मराठी माणसाने आता आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या सुरक्षित भविष्यासाठी लढायला हवं. हे लढणं तलवारीचं नाही, हे लढणं एकत्र येण्याचं आहे, आपल्या माणसांना पुढे नेण्याचं आहे, आपली भाषा, आपली संस्कृती, आपल्या अधिकारासाठी उभं राहायचं आहे. मराठी माणसाला ओळखा, त्याला साथ द्या, त्याला पुढे करा. मित्रांनो, शिवाजी महाराजांचं स्वप्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न अपूर्ण ठेवायचं की त्यांना अभिमान वाटावा असा महाराष्ट्र उभा करायचं, एकदा ठरवा. जय महाराष्ट्र म्हटल्यावर त्या शब्दाला ताकद आली पाहिजे. आता काही केलं पाहिजे, महाराष्ट्र वाचवला पाहिजे, मराठी माणूस पुन्हा एकदा आपल्या मातीत बिनधास्त उभा केला पाहिजे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.